रोजच्या जगण्यासाठी माणसाला काय लागतं? वेळेवर अन्न, पुरेशी विश्रांती, हातांना काम आणि पायांना धावपळ. आणि मनाला काय लागतं? मनाला हवा असतो मोकळा अवकाश, हृदयाला लागतो दिलासा आणि बुद्धीला चेतना देणारे विचार. आपण दिवसभर त्याचा शोध घेत असतो. ते गवसतं ते गवसतं कधी वाचनात तर कधी चिंतनात, कधी ध्यान करताना तर कधी प्रियजनांच्या सहवासात. मैत्रिणींनो, ते चिंतन आणि चैतन्य, दिलासा आणि आपुलकी इथे मिळेल. इथे म्हणजे कुठे? तर डॉक्टर राजेंद्र बर्वे यांनी लिहिलेल्या एका पुस्तकामध्ये. त्या पुस्तकाचं नाव आहे गुड मॉर्निंग टिप्स, प्रसन्न विचारांसाठी. मी सौ Padma Pralhad DHUMAL या पुस्तकातील एका प्रसन्न विचाराचं वाचन करत आहे. तो विचार म्हणजे कोणता? तर तो विचार आहे मैत्रीवरील. मैत्री म्हणजे सहवासाची सुरेल मैफिल. माणसं अनेक कारणांनी एकत्र येतात, परस्परांबरोबर चार क्षण घालवतात. जितकं सौहार्द तितकं वैमनस्य. दुःख, दुरावा, दुष्टावा यांनी मन काळवंडून जातं. अशावेळी माणसा माणसातल्या संबंधातले सूर गवसले तर मैत्री म्हणजे सहवासाची सुरेल मैफिल सजते. संगीताच्या मैफिलीतून बरंच शिकण्यासारखं असतं. सर्वात प्रथम सूर जुळणं. प्रत्येकाची पट्टी वेगळी, कोणाची काळी दोन तर कोणाची काळी चार. पण या सुरांच्या पट्ट्या निराळ्या असल्या तरी सप्तक तेच, सात सुरांचं. हे लक्षात घेतलं तर सारे सूर एकमेकांना पूरक होतात. माणसांचंही असंच. स्वभाव भिन्न पण विकासाच्या कल्पना सारख्याच. हे लक्षात घेतलं तर संवाद सहज जुळून येतो. मैफिलीला रंगत चढते तालानं. ताल म्हणजे आवर्तन घेत फिरून समेवर येणं. कसलेल्या कलाकाराप्रमाणे आवर्तनाची वलयं घेत तालाशी झटापट करण्याची मजा काही औरच. मैत्रीची तीच तऱ्हा. विविध प्रकारचे मतमतांतराचे वळसे आणि विळखे पडले तरी पुन्हा पुन्हा एकमताकडे वाटचाल होत राहते. मैफिलीची खरी झिंग येते ती लयकारीमुळे. इथं कलाकाराला आव्हान थेट कालप्रवाहाचं. लय कधी मंद कधी द्रुत. मैत्रीलाही काळाचं आव्हान पेलावं लागतं. कधी समंजसपणाच्या दाट छायेत, कधी गैरसमजाच्या तप्त उन्हात.
त्या पलीकडे जाऊन टिकतो तो निखळ मैत्रीचा चिवट उत्साह. म्हणून म्हणते, मैत्री म्हणजे सहवासाची मैफिल. एक मैफिल बेहोश करणारी, नादब्रह्मात बुडवणारी, तर दुसरी सहवासाचा ब्रह्मानंद देणारी. अशी ही मैत्री आपल्यापैकी प्रत्येक मैत्रिणीने नक्कीच टिकवली पाहिजे, वाढवली पाहिजे, वृद्धिंगत केली पाहिजे आणि जीवापाड तिच्यावर प्रेम केलं पाहिजे. धन्यवाद.